बँकेत पैसा सुरक्षित राहतो म्हणून सर्वसामान्य नागरिक खर्चाला कैची मारून व पदराला गाठी पाडून भविष्यात येणाऱ्या अडचणी सुटाव्यात म्हणून हा पैसा जवळच्या बँकेत ठेवतात. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील सध्याची स्थिती भयावह दिसून येत आहे. प्रत्येक तालुक्यातील ठिकाणच्या विविध बँका डुबत असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. ज्येष्ठ नागरिकांनी ज्या बँकेत मुलीच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी, दवाखान्यासाठी जो पैसा साठवून ठेवलेला तो पैसा आता खातेदारांना मिळत नसल्यामुळे बँकेच्या खातेदारांची मनस्थिती बिघडलेली आहे. नेर येथील अनेक खातेदारांचे पैसे बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत आहेत, परंतु त्यांना बँकेत हेलपाटे होत असल्याने लेखी निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना व पत्रकारांना दिले. या निवेदनात जुगलकिशोर मकवाना यांनी असे लिहिले की, म्हातारपणात शेवटच्या क्षणी बँकेतील रक्कम ज्येष्ठ नागरिकांना कामी पडावी म्हणून बँकेत पैसा जमा करतो, जेणेकरून तो पैसा सुखदुःखाला कामी यावा. परंतु आज तर बालाजी दाते सहकारी बँकेच्या ग्राहकांना केवळ 6 महिन्यातून एकदाच 5,000 रुपये बँकेतून काढण्याचा आदेश RBIने दिला आहे. बँकेतील खातेदार अडचणीत सापडला आहे. प्रत्येक बँकेचे ऑडिट दरवर्षी होत असताना बँका डुबतात. अशा बँकेच्या ऑडिटवर तर RBIचं नियंत्रण असते. सुपरव्हिजन करत असताना जर बँक डुबण्याचे लक्षण दिसून येत असेल तर त्या संबंधित माहिती संबंधित खातेदारांना द्यावी, नाहीतर डुबीत बँकेतील खातेदारांची ठेवी RBIने व डुबीत बँकेने अदा करावी, असे जुगलकिशोर मकवाना यांनी दिलेल्या निवेदनात लिहिले आहे. या निवेदनात गंगा भोयर, बाबाराव माकडे, ललिता माकडे, अरुण गुल्हाने, राम तंबाखे, रुपाली काळे, प्रतिभा भानडे, अरुण कोल्हे, शंकर पारधी, मधुकर कणकार यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
जीवन मकवाना, राहणार नेर, एक भारताचा एक ज्येष्ठ नागरिक असून या बँकेचा अनेक वर्षापासून ठेवीदार आहे. या बँकेला रिझर्व्ह बँकेनं बॅन केल्यामुळं आम्ही अडीअडचणीच्या वेळेस ठेवलेली इथली रक्कम, आमची रक्कम आम्हाला वेळेवर मिळत नाही व 6 महिन्यातून एकदा फक्त 5,000 रुपये ते देतात. तर आमच्या कौटुंबिक अडचणीच्या वेळेस लग्न आहे, मुलांचं शिक्षण आहे, ऑपरेशन आहे, दवाखाना आहे, यावेळेस जर आमची रक्कम आम्हाला परत मिळाली नसेल तर ठेवीदारांनी काय आत्महत्या करावी काय? म्हणून रिझर्व्ह बँकेनं आमची ठेवी आम्हाला त्वरित परत करावी अशी आमची विनंती आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.